नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं current study twenty four या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅम्प्युटर अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? तर त्यासाठी अँटीव्हायरसचा वापर केला जातो. नेक्स्ट, रिकाम जागा हे डेटा प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी वापरतात, तर फाईल्स हे डेटा प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी वापरले जातात. नेक्स्ट, मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सर्च इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बिंग या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट, डेटाबेस हा रिकामी जागा यांचा संग्रह आहे, तर हा फाईल्सचा संग्रह आहे. नेक्स्ट, संगणकात छापील प्रतिमा साठवण्याकरिता वापरण्यात येणारे उपकरणास काय संबोधले जाते? तर त्याला स्कॅनर असे संबोधले जाते. नेक्स्ट, एच टी टी पीचे पूर्ण नाव काय आहे? तर हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल हे याचे पूर्ण नाव आहे. नेक्स्ट, कम्प्युटर सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याला सिस्टीमचे रिकामी जागा करणे असे म्हणतात, तर त्याला बूटिंग असे म्हटले जाते. नेक्स्ट, रिकाम्या जागेचा वापर कॉम्पॅक्ट स्वरूपात प्रचंड डेटा संग्रहित करण्यासाठी केला जातो, तर मायक्रोफिल्मसाठी केला जातो. नेक्स्ट, वेबसाईटवरील प्रथम पेज काय म्हणून ओळखले जाते? तर होम पेज म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, एफ टी पीचे पूर्ण नाव काय आहे? तर फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल हे याचे पूर्ण नाव आहे. नेक्स्ट, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशासाठी आहे? तर हा सायबर गुन्हे यासाठी हा कायदा आहे. नेक्स्ट, संगणकाची प्रोसेसिंग स्पीड कोणत्या एककात मोजली जाते? तर हे हर्ट्समध्ये मोजली जाते. नेक्स्ट, ईमेलचा अर्थ काय आहे? तर इलेक्ट्रॉनिक मेल असा ईमेलचा अर्थ होतो. नेक्स्ट, संगणकीय भाषेत डब्ल्यू डब्ल्यूचे अर्थ काय आहे? तर वर्ल्ड वाईड वेब हे याचा अर्थ होतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही आहे? तर सॅमसंग ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही आहे. नेक्स्ट, I S पीचे फुल फॉर्म काय आहे? तर इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर ही याचे फुल फॉर्म आहे. नेक्स्ट, संगणकास आपण पुरवलेल्या माहितीमध्ये त्यांनी केलेल्या बदलांना काय म्हटले जाते? तर त्याला प्रोसेस असे म्हटले जाते. नेक्स्ट, कॉम्प्युटर नेटवर्कमध्ये एल ए एनचे फुल फॉर्म काय आहे? तर लोकल एरिया नेटवर्क असा याचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट, चार बीट किंवा हाफ बाईट रिकामी जागा म्हणून ओळखले जाते, तर निब्बल म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, सॉफ्टवेअरमध्ये असलेल्या बग हे एक प्रकारचे काय आहे? तर हे एका प्रकारचे एरर आहे. नेक्स्ट, पहिल्या संगणकाचे नाव काय होते? तर एनियाक असे पहिल्या संगणकाचे नाव होते. नेक्स्ट, कम्प्युटर साक्षरता दिवस केव्हा साजरा केला जातो? तर दोन डिसेंबरला हा दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, सी पी यूचे फुल फॉर्म काय आहे? तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असे सी पी यूचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट, कॅम्प्युटरमध्ये वापरली जाणारी जावा भाषेला कोणत्या कंपनीने बनवले आहे? तर सन मायक्रोसिस्टीमने बनवलेले आहे. नेक्स्ट, कोणतीही वेबसाईट ओपन केल्यानंतर सर्वात आधी असलेले एच टी टी पी काय असते? तर हे एक प्रोटोकॉल आहे. प्रोटोकॉलचा फुल फॉर्म काय आहे? तर हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल हा याचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट, व्हायरसचे फुल फॉर्म काय आहे? तर व्हिटल इन्फॉर्मेशन रिसर्च अँडर हे याचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट, कम्प्युटर हॅकरपासून स्वतःच्या कम्प्युटरला सुरक्षित ठेवण्यासाठी रिकामी जागा इन्स्टॉल केलेले पाहिजे, तर फायरवॉल इन्स्टॉल केलेले पाहिजे. नेक्स्ट, इंटरनेटद्वारे सामान किंवा वस्तूंच्या देवाणघेवाणीला काय म्हटले जाते? तर ई कॉमर्स असे म्हटले जाते. नेक्स्ट, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीममध्ये कोणतेही टेक्स्ट शोधण्यासाठी खालीलपैकी कोणते शॉर्टकट वापरले जाते? तर C T R L plus F हे वापरले जाते. नेक्स्ट, कट कमांडसाठी कोणते कीबोर्ड शॉर्टकट वापरले जाते? तर C T R L plus X हे वापरले जाते. नेक्स्ट, पी सीचे फुल फॉर्म काय आहे? तर पर्सनल कॅम्प्युटर असा याचा फुल फॉर्म होतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते कार्य संगणक करत नाही? तर अंडरस्टँडिंग हे कार्य संगणक करत नाही.
नेक्स्ट, मायक्रोप्रोसेसर जो संगणकाचा मेंदू असतो त्याला काय म्हणतात? तर त्याला मायक्रोचिप असे म्हटले जाते. नेक्स्ट, कोणाद्वारे इनपुटचे आउटपुटमध्ये रूपांतर केले जाते? तर सी पी यूद्वारे इनपुटचे आउटपुटमध्ये रूपांतर केले जाते. सी पी यूचा लाँग फॉर्म काय आहे? तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असा सी पी यूचा लाँग फॉर्म होतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता सर्वात मोठा, वेगवान आणि महागडा संगणक आहे? तर सुपर कम्प्युटर हा सर्वात मोठा आणि वेगवान महागडा संगणक आहे. नेक्स्ट, प्रोसेसरचे तीन मुख्य भाग कोणते आहेत? तर A L U, control unit, register हे याचे मुख्य भाग आहेत. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते डेटाबेसशी संबंधित आहे? तर एम एस ॲक्सेस हे डेटाबेसशी संबंधित आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती सोशल मीडिया वेबसाईट नाही आहे? तर जीमेल ही सोशल मीडिया वेबसाईट नाही आहे. नेक्स्ट, खालीलपैकी सर्वात वेगवान प्रिंटर कोणते आहे? तर लेझर प्रिंटर हे सर्वात वेगवान प्रिंटर आहे. नेक्स्ट, कॅम्प्युटर कीबोर्डमध्ये वापरल्या जाणाऱ्या फंक्शन कीजची संख्या किती असते? तर एकूण बारा असते. नेक्स्ट, वेबपेज डिझाईन करताना वापरली जाणारी स्क्रिप्ट लँग्वेज खालीलपैकी कोणती आहे? तर एच टी एम एल ही आहे. नेक्स्ट, I एमचे संपूर्ण स्वरूप रिकामी जागा हे आहे. तर इन्स्टंट मेसेजिंग हे याचे स्वरूप आहे. नेक्स्ट, डॉटनंतर येणाऱ्या डोमेन नेमच्या शेवटच्या भागाला रिकामी जागा म्हणतात. तर डोमेन कोड्स असे म्हटले जाते. नेक्स्ट, नेटस्केप नॅव्हिगेटर हा एक प्रकारचा रिकामी जागा आहे. तर हा ब्राउझर्स आहे. नेक्स्ट, इन मराठी इंटरनेटवर असलेल्या प्रत्येक कॅम्प्युटरला एकमेव असा न्यूमरिक ॲड्रेस असतो, त्याला रिकामी जागा असे म्हणतात. तर त्याला I P address असे म्हटले जाते. नेक्स्ट, डी एन एस म्हणजे रिकामी जागा डोमेन नेम सिस्टीम असा होतो. Next, F one F two F three रिकामी जागा ह्यासारख्या कीबोर्डवरील कीजना म्हटले जाते, तर यांना फंक्शन कीज असे म्हटले जाते. नेक्स्ट, डिजिटलपासून एनालॉगमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर त्याला मॉड्युलेशन असे म्हटले जाते. नेक्स्ट, झिरो मायनस नऊपर्यंत लेबल असलेल्या कीजना रिकामी जागा म्हणता म्हणतात, तर त्याला न्यूमरिक कीज असे म्हटले जाते. नेक्स्ट, कीबोर्डवरील बाण असलेल्या कीजना म्हटले जाते, तर त्यांना नेव्हिगेशन कीज असे म्हटले जाते. Navigation keys. Next, computer games खेळण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? तर त्यासाठी जॉयस्टिक हे उपकरण वापरले जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते उपकरण हे इनपुट डिव्हाइस नाही आहे? तर मॉनिटर हे इनपुट डिव्हाइस नाही आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी कम्प्युटर मेमरीचे एकक कोणते आहे? तर किलोबाइट्स हे मेमरीचे एकक आहे. नेक्स्ट, रँडम ॲक्सेस मेमरी ही प्रकारची मेमरी आहे, तर ही टेम्पररी म्हणजेच तात्पुरती मेमरी आहे. नेक्स्ट, खालीलपैकी ऑपरेटिंग सिस्टीमपैकी कशात ग्राफिकल युजर इंटरफेस नसतो? तर एम एस डॉस यामध्ये नसतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती वैध विंडोज फाईल सिस्टीम नाही आहे? तर इथे एस आहे, एफ ए टी एस नाही आहे. विंडोज एलचा उपयोग कशासाठी केला जातो? तर डेस्क डेस्कटॉप लॉक करण्यासाठी वापर केला जातो. नेक्स्ट, भारतामध्ये संगणकाचा प्रथम वापर कुठे केला गेला होता? तर मुख्य पोस्ट ऑफिस बेंगलोर येथे केला गेला होता. नेक्स्ट, अँड्रॉइड काय आहे? तर मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम आहे. नेक्स्ट, जुलै दोन हजार पाचमध्ये कोणत्या कंपनीने अँड्रॉइड या कंपनीला सुमारे पाच करोड डॉलर्समध्ये विकत घेतले? तर गुगल या कंपनीला विकत घेतलेले आहे. नेक्स्ट, सर्व वर्ड डॉक्युमेंटचे डिफॉल्ट फाईल एक एक्सटेन्शन काय असते? तर डी ओ सी डॉक असते. नेक्स्ट, क्रमांक सात बायनरी कोडमध्ये कसा लिहिला जातो? तर असा लिहिला जातो वन वन वन. सॉरी, हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे. नेक्स्ट, एम एस वर्ड डॉक्युमेंटमध्ये अक्षरे खालील रेड लाईन काय दर्शवते? तर स्पेलिंग मिस्टेक दर्शवत असते. नेक्स्ट, भारतात विकसित झालेल्या परम सुपर कॅम्प्युटरची स्थापना कोणत्या संस्थेने केली आहे? तर सी डॅकने केलेली आहे, म्हणजेच Centre for Development of Advanced Computing. Next, जेव्हा कॅम्प्युटरवर आपण एखाद्या डॉक्युमेंट्स फाईलमध्ये काम करत असतो तेव्हा ते डॉक्युमेंट्स तात्पुरते कुठे साठवले जाते? तर तेव्हा ते डॉक्युमेंट तात्पुरते रॅममध्ये साठवले जाते. नेक्स्ट, I B एमचे पूर्ण नाव काय आहे? तर इंटरनेशन इंटरनेशन बिझनेस मशीन असे याचे पूर्ण नाव आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते स्टोरेजचे सर्वात मोठे युनिट आहे? तर टी बी हे सर्वात मोठे युनिट आहे. नेक्स्ट, टेली सॉफ्टवेअरचा उपयोग कशासाठी केला जातो? तर अकाउंटिंगसाठी उपयोग केला जातो. नेक्स्ट, लाईक्स कोणत्या प्रकारचे सॉफ्टवेअर असते आहे? तर ओपन सोर्स प्रकारचे सॉफ्टवेअर आहे. नेक्स्ट, जेव्हा एका संगणकात दोन प्रोसेस लावले जातात त्यास काय म्हणतात? तर त्याला पॅरलल प्रोसेसिंग असे म्हटले जाते. नेक्स्ट, वेब पेजवर एका लिंकवरून क्लिक केल्यानंतर दुसऱ्या वेब पेज ओपन होतो त्यास काय म्हटले जाते? तर त्यास हायपरलाईन असे हायपरलिंक असे म्हटले जाते. नेक्स्ट, भारतात इंटरनेट सुविधा कधीपासून सुरू झाली? तर एकोणीसशे पंच्याण्णवपासून इंटरनेट सुविधा सुरू झालेली आहे. नेक्स्ट, व्हायरस काय आहे? तर व्हायरस एक प्रोग्राम आहे.
नेक्स्ट, संगणकात फायरवॉलचा वापरसाठी होतो तर कशासाठी होतो? तर सुरक्षिततेसाठी होतो. नेक्स्ट, भारतात इंटरनेट वापरणाऱ्या युजरची संख्या सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या कॅम्प्युटरच्या प्रोसेसशी संबंधित नाही? तर उत्तर आहे अँड्रॉइड. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते एक स्टोरेजचे माध्यम नाही आहे? तर उत्तर आहे कीबोर्ड हे स्टोरेजचे माध्यम नाही आहे. खालीलपैकी कोणते एक मायक्रोसॉफ्टचे सॉफ्टवेअर नाही आहे? तर उत्तर आहे फोटोशॉप हे मायक्रोसॉफ्टचे सॉफ्टवेअर नाही आहे. Next, S R M RAM E D RAM हे संगणक मेमरीचे प्रकार नेमके कशाशी संबंधित आहे? तर हे रँडम ॲक्सेस मेमरीचे प्रकार आहे. नेक्स्ट, संगणकाचा वेग वाढवण्यासाठी सी पी यू व रॅम यांच्या जोडणीत खालीलपैकी काय वापरले जाते? तर कॅसेट मेमरी वापरली जाते. नेक्स्ट, पहिला भारतीय सुपर कॅम्प्युटर कोणता बनवला गेला होता? तर उत्तर आहे परम अठरा हजार हा बनवला गेलेला आहे. नेक्स्ट, वेअरेबल कॅम्प्युटरचे उदाहरण खालीलपैकी कोणते आहे? तर गुगल ग्लास हे उदाहरण आहे. नेक्स्ट, सर्वप्रथम विकसित करण्यात आलेली संगणकीय भाषा कोणती होती? तर उत्तर आहे फॉरट्रॉन ही आलेली होती, जी एकोणीसशे चोपन्नमध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, इस्रोने बनवलेल्या नवीन संगणकाचे नाव काय आहे? तर उत्तर आहे सागा दोनशे वीस हे आहे. नेक्स्ट, रिकाम जागा म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांचा अर्थ एका कृत्रिम उपकरणाला इंटेलिजन्स देणे ही संकल्पना एकोणीसशे छप्पन साली रिकाम जागा यांनी मांडली. तर मॅककार्थी यांनी मांडलेली आहे. नेक्स्ट, ब्लूटूथ कोठे अस्तित्वात आले? तर एरिक्सन येथे अस्तित्वात आलेले आहे. नेक्स्ट, मायक्रा म्हणजेच मॅग्नेटिक इंक कॅरेक्टर रिकॉग्निशनद्वारे केले जाते. तर मॅग्नेटिक शाईची अक्षरे मोजली जातात.
नेक्स्ट, I M E आयचा लाँग फॉर्म काय आहे? तर इंटरनॅश इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी हे आहे. नेक्स्ट, इंटरनेट हे या प्रकारच्या नेटवर्किंगचे प्रतीक आहे. तर पॅकेट स्विच नेटवर्क्स प्रकारचे. नेक्स्ट, अनालॉगचे डिजिटल आणि डिजिटलचे अनालॉग कोणती प्रणाली करते? तर मॉडेम ही प्रणाली करते. नेक्स्ट, I P अड्रेसची रेंज खालीलपैकी किती असते? तर झिरो ते दोनशे पंचावन्न एवढी रेंज असते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती बाब संगणकाचा मेंदू समजली जाते? तर सी पी यू ही बाब संगणकाचा मेंदू समजली जाते. नेक्स्ट, सेवानिवृत्त सरकारी अधिकाऱ्यांना त्यांचा अनुभव ई गव्हर्नन्सद्वारे कळवला यावा व त्यातून व्यवस्थेत सुधारणा व्हावी म्हणून पंतप्रधान मोदींनी रिकामी जागा या नावाने प्रोजेक्ट सुरू केले आहे. तर अनुभव या नावाने सुरू केलेले आहे. दोन हजार पंधरामध्ये लॉन्च केले गेले आहे. नेक्स्ट, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय भारत सरकारद्वारे स्थापित मीडिया लॅबला आता या नावाने ओळखले जाते. तर याला डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट, रिकामी जागा असे एका संगणकावर आधारित टर्मिनल आहे जे कोणतीही माहिती देते. तर इन्फॉर्मेशन किऑस्क ही आहे. नेक्स्ट, रेल्वे प्रवाशांना चौकशीकरिता सुविधा असलेली कोणती सेवा वापरली जाते? तर यासाठी I V R S ही सेवा वापरली जाते. नेक्स्ट, व्हायरस रिकामी जागा नादुरुस्त करू शकतो. तर वरील सर्व करू शकतो. नेक्स्ट, वर्ल्ड वाईड वेबवरील साईट शोधण्यासाठी व बघण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सॉफ्टवेअरला काय संबोधले जाते? तर ब्राउझर असे संबोधले जाते. नेक्स्ट, माहिती शोधण्यासाठी समर्पित असलेल्या वेबसाईटला काय म्हटले जाते? तर सर्च इंजिन असे म्हटले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.